निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राजेश क्षीरसागर यांच्या काळ्या कृत्याचा कारनामा म्हणून आम्ही एक चित्रफीत तयार केलेली आहे. आत्तापर्यंत त्यांनी काय काय घडामोडी घडवल्या, kolhapur शहरात ते विद्यमान aamdar असताना आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष असताना त्यांच्याकडून कोणकोणत्या फार मोठ्या चुका आणि जनतेची हानी कशा पद्धतीने त्यांनी केली, कोणाला कसं मारलं, कसे फ्लॅट बळकवले, त्यांनी जयप्रभा स्टुडिओचा कार्यक्रम कसा केला, अशा बऱ्याचशा गोष्टींचा एक पंचनामा म्हणून आम्ही एक चित्रफीत तयार केलेली आहे. वीस ते पंचवीस मिनिटाची चित्रफीत आहे. माझी विनंती आहे जनतेस, अशा एका काळी कृत्य करणाऱ्या क्षीरसागरांचा पराभव जनतेनं करावाच, कारण शिवसैनिक आम्ही अतिशय ताकदीनं kolhapur शहर उत्तर मतदारसंघामध्ये काम करत आहोत आणि ह्या गद्दार गद्दार म्हणा, खोकेबाज म्हणा किंवा जनतेस वेठीस धरून काम करणारा म्हणा, कॉन्ट्रॅक्टर, डॉक्टर्स, इंजिनियर्स, डेव्हलपर्स यांना लुबाडणारा म्हणा, पण अशी प्रवृत्ती जर ठेचायची असेल तर जनतेला माझी विनम्र आव्हान आहे, अगदी तळमळीची विनंती आहे, कॅन्डिडेट कोण आहे, कोण किती श्रीमंत आहे, कोण किती गर्भश्रीमंत आहे, यापेक्षा समोरचा कॅन्डिडेट क्षीरसागर हा अत्याचारी आहेत हेच मनामध्ये संकल्पना बाळगून आमच्या राजेश लाटकर यांच्या कुकर या चिन्ह, प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. आणि आवर्जून आम्ही वाटलेले पेनड्राईव्ह ज्यांना ज्यांना मिळ मिळाले असतील त्यांच्याकडून घेऊन स्वतःच्या घरामध्ये किंवा मोबाईलमध्ये हे पाहावं.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.